नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. एडव्होकेट सुमितकुमार रामरामे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश. लढा महाराष्ट्राच्या अस्तित्वाचा शिवस्वराज्य यात्रा अर्जुनी मोरगाव येथे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला संपन्न झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे लाडके ऐंशी वर्षाचे युवक योद्धा श्री शरदचंद्र पवार यांची कार्यशैली, जिद्द व चिकाटीशी प्रेरित होऊन आमदार श्री जयंत पाटील साहेब, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, श्री अनिल बाबू देशमुख, माजी गृहमंत्री महाराष्ट्र राज्य, श्री अतुल गण्यार पवार, संचालक पणन महामंडळ मुंबई, श्री मेहबूबभाई शेख, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, श्री यशवंतराव परशुरामकर, सौरभदादा रोकडे, जिल्हाध्यक्ष, जिल्हा कार्याध्यक्ष मिथुन मेश्राम, भावी आमदार अर्जुनी मोरगाव मतदार क्षेत्र, आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदा.